नांदूर नाका भागात दोन गटात वाद होऊन त्याचे पर्यवसान हाणामारीत झाले होते. यात राहुल धोत्रे हा तरुण गंभीर जखमी झाला होता. दरम्यान त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांचा सहभाग असल्याने घटनेनं राजकीय किनार लाभली आहे. या पार्श्वभूमीवर आडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर उद्धव निमसे आणि काही आरोपी फरार झालेत. दरम्यान उद्धव निमसे यांनी अटकपूर्व जामिनासाठी नाशिकच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला होता. त्यावर सुनावणी होऊन न्यायालयानं उद्धव निमसे यांचा जामीन अर्ज नामंजूर केला. याबाबत ॲडव्होकेट राहुल तिडके यांनी माहिती दिली.
निमसे व धोत्रे या दोन गटात वाद झालेला होता. सदर वादामधील जखमी इसम राहुल धोत्रे हा आज रोजी मयत झालेला असून इतर इसम हा देखील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. सदर घटनेतील मुख्य आरोपी उद्धव निमसे यांनी मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय येथे अटकपूर्व जामिनाकामी अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाकामी आज रोजी सुनावणी झालेली असून सदर सुनावणीमध्ये सरकारी वकील व मी ॲडव्होकेट राहुल दिनकरराव तिडके यांनी मूळ फिर्यादी धोत्रे यांच्या वतीने युक्तिवाद केला असून सदर जामीन अर्जाची आज रोजी सुनावणी होऊन मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय यांनी सदरचा जामीन अर्ज नामंजूर केलेला आहे.
वर्चस्ववादातून घडलेल्या या घटनेनं नांदूर नाका परिसरात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानं उद्धव निमसे हे उच्च न्यायालयात धाव घेण्याची शक्यता आहे. महानगरपालिका निवडणुका तोंडावर आल्या असताना भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानं पक्षातही चिंता व्यक्त झाली. याचे दुरागामी राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.